नमस्कार, मी किरण, स्टार मराठीत आपलं सर्वांचं स्वागत. प्रेक्षक हो, गेल्या आठवडाभरापासून नवनवीन चेहऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही बातमीपत्र बघत आलात. मात्र आज मला स्वतःला तुमच्या समोर यावं लागलं, कारण विषय तसा गंभीरच आहे. मी आज तुम्हाला बातम्या दाखवणार नाही, शहरातील रस्ते दाखवणार नाही, एखादं अतिक्रमणही दाखवणार नाही किंवा एखाद्या राजकारण्यावर टीका देखील करणार नाही. आज मी तुमच्या समोर आणतोय समाजातील एक भयानक विकृती, समाजातील एक भयानक वास्तव, संस्कृती टिकवण्याच्या नावाखाली सुरू असलेली समाजातील विकृती. उल्हासनगरच्या स्कायवॉकवर उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांना मारहाण करून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवण्याचा निंदनीय प्रकार काही संस्कृतीच्या रक्षकांनी केला आहे. त्याच बातमीवर आज मी चर्चा करणार आहे. या चर्चासत्रात माझी भूमिका कदाचित तुम्हाला पटणार नाही, मात्र माझी तुमच्यावर काही जबरदस्ती नाही. माझं बोलणं जर तुम्हाला पटणारं नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे चॅनल बदलून टाका. या चर्चासत्रात परखड मत मांडण्यासाठी अंबरनाथच्या स्टुडिओतून माझ्यासोबत असणार आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि कायद्यानं वागा चळवळीचे अध्यक्ष राज असरोंडकर. नमस्कार राज, स्टार मराठीत तुमचं मनपूर्वक स्वागत. राज, उल्हासनगरच्या मधल्या स्कायवॉकवर उभ्या असलेल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली आहे. तिथलाच स्वतःला पुरा पुढारी म्हणून समजून घेणाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मारहाण केली आहे. मुलांना मारलंय, मुलींना देखील मारलंय. अतिशय लज्जास्पद पद्धतीनं त्यांना वागणूक देखील दिली आणि संतापाची गोष्ट म्हणजे या मारहाणीचा व्हिडिओ देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात आला आहे. मला सांगा, हे कितपत योग्य आहे? त्यांनी जो कायदा हातात घेतलाय तो कायदा हातात घेण्याचा अधिकार त्यांना कोणी दिलाय?
मुळात असं आहे की हा जो व्हिडिओ आहे हा माझ्यासुद्धा मोबाईलवर आला, मी तो पाहिला. पहिल्या क्षणी कुठल्याही सुज्ञ नागरिकाला अशा प्रकारचा व्हिडिओ बघितल्यानंतर जी त्याची प्रतिक्रिया यायला पाहिजे की हा अत्यंत आक्षेपार्ह व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये जी मंडळी सामील आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ज्या वेळेला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक दोन दिवसातच विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये डी सी पींनी एक मीटिंग बोलावलेली होती, त्या मीटिंगला मी सुद्धा होतो. ती मीटिंग संपल्यानंतर मी तो व्हिडिओ डी सी पींना दाखवला आणि त्यांना मी मागणी केली की ह्या व्हिडिओमध्ये ह्या मुलांना जी मारहाण करणारी मंडळी दिसत आहेत, ज्यांनी हे सगळं प्रकरण हँडल केलेलं आहे, त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे. आपण काय बघतो या व्हिडिओमध्ये, दोन अल्पवयीन मुलं आहेत, मला असं वाटतं की साधारण अकरावीतली वगैरे मुलं असतील, अल्पवयीन मुलं आहेत. त्यांना काही जमाव, तिथे महिलासुद्धा आहेत, काही यंग मुलं आहेत, त्यांना जाब विचारतायत, तुम्ही इथे का उभे आहात, कशासाठी उभे आहात, तुमच्या घरच्यांना माहिती आहे का, घरच्यांना फोन लाव. आणि ते फोन लावण्याच्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या कानशिलात वाजवणं, त्यांना मारहाण करणं, हे सगळे प्रकार आणि सगळ्याचं शूटिंग आपल्याला होताना दिसतं, करणारी माणसं दिसतात.
अत्यंत निंदनीय, अत्यंत आक्षेपार्ह आणि ज्याच्यावरती कडक स्वरूपाची फौजदारी कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी सुमोठं स्वयंस्फूर्तीने ज्याची दखल घेऊन कारवाई करायला पाहिजे होती अशी घटना होती. अत्यंत अनफॉर्च्युनेट आहे समाजाचं की पोलिसांनी अजूनपर्यंत ह्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला नाही.
राज, ठीक आहे, ती मुलं तिथे उभी असतील, अश्लील प्रकार करतात असा लोकांचा आरोप आहे, पण त्यांच्याकडे तसे काही पुरावे नाही आहेत. मग ती मुलं तिथे उभी का राही नाही राहू शकत? तसा काही कायदा आहे का? त्यांना तिथं उभं राहणं राहण्याचा अधिकार नाही आहे का? कायद्यानं तशी त्यांना बंदी घातली आहे का?
मुळात मुळात एक असं आहे की उल्हासनगर स्टेशनला लागून तो स्कायवॉक आहे, लोकांचा जाण्या येण्याचा मार्ग आहे. स्कायवॉक ही सुद्धा सार्वजनिक जागाच आहे. बाजूला सी एच एम कॉलेज आहे, आर के टीचे सुद्धा स्टुडंट्स जे आहेत ते तिथूनच त्यांची ये जा होत असते. अशा वेळेला कुठल्याही कॉलेजच्या मुलामुलींनी ग्रुपने किंवा ओळखीच्या पाळखीच्या मुलांनी त्या ठिकाणी उभं राहणं, आपसामध्ये गप्पा मारणं किंवा त्या ठिकाणी त्यांनी गप्पा मारतो चर्चा करणं, याच्यात मला काय आक्षेपार्ह असं मला काय वाटत नाही. ती सार्वजनिक जागा आहे आणि जर काही लोकांना असा आश याचा आक्षेप वाटत असेल की इथे यांनी का उभं राहावं, ही का उभं राहायची जागा आहे का, तर अशा मुलांनी चर्चा करण्यासाठी, त्यांनी गप्पा मारण्यासाठी, उभं राहण्यासाठी पर्यायी जागा ह्या राजकीय मंडळींनी सुचवाव्यात. आजूबाजूच्या सगळ्या नगरपालिका महापालिकांमध्ये त्यांची सत्ता आहे, त्यांनी अशा प्रकारच्या जागा सुचवाव्यात किंवा तशा प्रकारची पर्यायी व्यवस्था निर्माण करावी. प्रश्न असा आहे की आपण वर्तमानपत्रामध्ये वाचतो किंवा आपल्याला वाचायला मिळतं की बगीचांमध्ये जी जोडपी किंवा मुलं मुली बसतात तिथे बगीचात जाऊन त्यांना दांडक्याने मारण्यात आलेलं आहे. उत्तर प्रदेशामध्ये मागच्या वर्षी अशी घटना घडली होती की अशाच प्रकारचे संस्कृती रक्षक बाहेर पडले होते हे सगळं समाजामध्ये संस्कृतीचं जतन करण्यासाठी. सख्या भावा बहिणीला मारहाण केली होती त्यांनी. नेमकं ह्या लोकांना साधायचं काय असतं? ते खातरजमा करत नाहीत, काय चाललं हे बघत नाहीत. अश्लील चाळे अश्लील चाळे त्याच्या सभ्यतेची आणि असभ्यतेची व्याख्या कोणी करायची? मुळामध्ये एखाद्या अल्पवयीन मुला मुलींना किंवा त्याच्यातही बी जास्त जोर मुलीवर देईन, एखाद्या अल्पवयीन मुलीला सार्वजनिक ठिकाणी चार चौघांसमोर लोक येता जात आहे, तिच्या कानशिलीमध्ये आपण वाजवतोय, त्याची व्हिडिओ काढतोय, ते मोबाईलवरती पसरवतोय, हे कुठल्या सभ्यतेमध्ये बसतं? ते सुद्धा असभ्यच आहे. असभ्य लोकांवर असभ्य लोकांनी दुसऱ्या लोकांवरती आक्षेप घेण्याला त्यांना काय नैतिक अधिकार आहे? मुळामध्ये त्या ठिकाणी कोणी उभं राहत असेल किंवा तिथे अश्लील चाळेही जरी करत असतील किंवा ज्यांना आक्षेपार्ह वाटत असेल असं काही तिथे वर्तन करत असतील तर या ठिकाणी कायद्याची यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, न्याय यंत्रणा आहे, इथे समाज व्यवस्था आहे. त्या ठिकाणातूनच त्याचं निराकरण झालं पाहिजे, त्याला दाद तिथेच मागितली पाहिजे. समाज व्यवस्थेवरून आणि कायद्याच्या यंत्रणेतूनच ह्याच्यावरती तोडगा निघाला पाहिजे. कुठल्याही संघटनेला, मग ती राजकीय संघटना असो नाहीतर सामाजिक संघटना असो किंवा वैयक्तिक कोणी असोत, त्यांना मारहाण करण्याचा, त्यांचे व्हिडिओ काढून त्यांची जाहीर बदनामी करण्याचा अधिकार कोणालाही दिलेला नाही. आणि मला असं वाटतं की ज्या लोकांनी हे केलेलं आहे त्यांना त्याचा नैतिक अधिकारसुद्धा नाही आहे.
राज, माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे एखाद्या सार्वजनिक ठिकाणी उभं राहून आपल्या मित्रासोबत किंवा मैत्रिणीशी बोलणं, नाहीतर मग त्यांच्या खांद्यावर हात टाकणं ही काय अश्लीलता आहे का? विद्यार्थ्यांना मारहाण करणाऱ्या या संस्कृतीच्या रक्षकांना अश्लीलतेची व्याख्या काय हे तरी माहिती आहे का?
मुळामध्ये आपण एक बघा की एक भारत देशामध्ये आपल्या समाजामध्ये ह्या सगळ्या सभ्यतेचं आणि असभ्यतेचं प्रचंड अवडंबर मागव माजवलं जातं. साधं आहे की अनेक मुलं मुली एकत्र भेटले, सहज खूप दिवसांनी जरी भेटली तरी ते प्र पटकन एकमेकाला हग करतात. ही अत्यंत कॉमन गोष्ट आहे, त्याच्यामध्ये निरागसता आहे. शेवटी तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे कुठल्या गोष्टीकडे त्याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. साधं तुम्हाला सांगतो की तुम्ही एखाद्या महिलेला किंवा मुलीला हात मिळवा आणि दुसऱ्या मुलीलाही हात मिळवा, एका महिलेला तो लोचटपणा वाटू शकतो, परंतु दुसऱ्या महिलेला तो फ्रँकनेसुद्धा वाटू शकतो. शेवटी तुमचा कुठल्याही घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्यातून त्या घटनेचे अर्थ आणि अन्वयार्थ निघत असतात. त्या ठिकाणी कॉलेजची मुलं जर उभी राहत असतील, चर्चा करत उभी राहत असतील, आपण थोडं पुढे जाऊन असं म्हणूया की त्यांच्यामध्ये जर वैयक्तिक संबंध असतील आणि त्यांनी तिथे ते मिठ्या मारूनही समजा उभे तिथे उभे असतील, ह्या प्रश्नाकडे सुद्धा अत्यंत गांभीर्याने आणि थोडं खोलवर जाऊन बघण्याची गरज आहे. किशोरावस्थेतली ही सगळी अवस्था आहे. किशोरावस्थेमध्ये ह्या तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक जी सगळी उलथापालथ जी होत असते त्याचे हे सगळे कुठेतरी हा त्याचा आउटपुट आहे, ह्या त्याच्या एक्सप्रेस करणाऱ्या भावना आहेत. ह्या याच्यावरती मी याच्यावरती सोशल नेटवर्किंगवरती ज्या पोस्ट मांडल्या, मी ह्या मुद्द्यावरती जोर दिला की त्यांना समज दिली जाऊ शकते, त्यांच्याशी चर्चा केली जाऊ शकते, त्यांचं समुपदेशन केलं जाऊ शकतं, त्यांचं काउन्सिलिंग केलं जाऊ शकतं. मुळामध्ये सेक्स, लैंगिकता ह्या विषयावर आपल्या समाजामध्ये एक तर मोकळेपणाने बोललं जात नाही. एक महत्त्वाचं तुम्हाला उदाहरण सांगतो की अलीकडे नवी मुंबईमध्ये एका गावठाणामध्ये एका ग्रामपंचायतीने, तिथल्या पंचायतीने महिलांनी गाऊनवर फिरायचं नाही अशा प्रकारची बंदी घातली. मी काही शाळांबद्दल ऐकलं की शाळेने पालकांना तंबी दिली, पालक महिलांना गाऊनवर मुलींना मुलांना सोडायला यायचं नाही. आपण जर नीट जर पाहिलं, समजा जर तिथे सभ्यतेचा जर भाग असेल तर कुठल्याही इतर ड्रेसपेक्षा, साडीपेक्षा गाऊन सर्वात जास्त शरीर झाकतं. पण नेमकं तुमचं बघणार, तुम्ही ठरवणार का गाऊन घालायचा की साडी घालायची की शर्ट पॅन्ट घालायच्या का टी शर्ट घालायचं? हे नियम बनवले कोणी आणि आले कोणाच्या डोक्यातून? कोणाला तरी काहीतरी सुचतं, कोणाला तरी काहीतरी खटकतं आणि त्याच्यातून ते नियम बनतात. मुळामध्ये आपल्याकडे ह्या संस्कृतीमध्ये जास्त करून पुरुष प्रधानतेचा, पुरुष वर्चस्ववादाचा इथे पगडा आहे, त्याच्यातून ही सगळी मानसिकता तयार होते. याच्यामध्ये जास्त जे खरं म्हणजे जे आतली जी गोष्ट लपलेली आहे, खोलवर जे प्रयत्न आहेत ते स्त्रियांचं दमन आहे. स्त्री एकेकाळी इथे दबलेली होती, तिला एक्सप्रेस होण्याचा अधिकार नव्हता, परंतु अलीकडच्या आधुनिक काळामध्ये ती बाहेर पडू लागलेली आहे, ती ना कामावर जाऊ लागलेली आहे, ती शिकू लागलेली आहे, ती बोलू लागलेली आहे, ती स्वतःची मतं व्यक्त करू लागलेली आहे. ह्या सगळ्या घटनांमधून पुरुषांपेक्षाही जास्त स्त्रीला कुठेतरी तिला दाबून ठेवावं, तिने बाहेर पडू नये, अशा प्रकारचे प्रयत्न या सगळ्या ॲक्टिव्हिटीमधून होत आहेत की काय, अशा प्रकारची शंका घेण्यासारखं वातावरण हल्ली सगळीकडे सुरू आहे.
राज, आताच बोलताना संस्कृतीचा तुम्ही उल्लेख केला म्हणून विचारतो, स्कायवॉकवर एखादा मुलगा आणि एखादी मुलगी उभी असेल तर ती या संस्कृती रक्षकांना अश्लीलता वाटते. मग याच आपल्या संस्कृतीप्रधान देशात एखाद्या अश्लील चित्रपटात काम करणारी नटी तिला फुल टी आर पी मिळतो आणि एखाद्या महिलेवर किंवा एखाद्या मुलीवर जर बलात्कार झाला तर तिला समाजापासून दूर ठेवलं जातं. मग